Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. या संक्रांतीला फक्त दोन पदार्थात बनवा घरची कुरकुरीत तिळपापडी अगदी सोप्या पद्धतीने, तीही अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये तयार होणारी. बऱ्याच जणांना वेळ नसतो, तर यासाठी अतिशय उत्तम पर्याय आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला एक वाटी तीळ आणि एक वाटी साखर एवढंच पदार्थ लागणार आहेत. तर सर्वप्रथम आधी गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि मंद आचेवरती तीळ छान भाजून घ्यायचे आहेत. तीळ हलके फुलले आणि सुगंध आला की गॅस बंद करायचा आहे. तीळ जळणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. आता आपण जेवढे तीळ तेवढी साखर घ्यायची आहे. आता जाडबुडाची कढई घेऊन यामध्ये साखर घालून एकदम मंद आचेवरती वितळून घ्यायची आहे. पाणी अजिबात घालायचं नाही हं. साखर वितळली की त्यामध्ये भाजलेले तीळ घालायचे आणि पटकन छान मिक्स करून घ्यायचं. साखर वितळली की लगेच तीळ घालायचे आहे, जास्त वेळ साखर वितळवायची नाही. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आता आपला हा गोळा तयार झालेला आहे. आता आपल्याला जर छोटे छोटे पापड्या करायचे असतील तर अगदी छोटे छोटे गोळे करून प्लास्टिकच्या कागदावरती एक आपल्याला हवे तेवढे पातळ याच्या या पापड्या तयार होतात. तर अशा करून घ्यायच्या आहेत किंवा आपण वड्यासुद्धा याच्या पाडू शकता. फक्त प्लास्टिकचा कागद खाली ठेवायचा आहे, वरून एक कागद ठेवायचा आणि लाटण्याच्या साहाय्यानं आपल्याला हवं तेवढं पातळ लाटून घ्यायचं आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने झटपट घरगुती अशी कुरकुरीत तिळपापडी तयार होते. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.